येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Siddheshwar देवस्थानचे 2 कोटी ठेकेदारांनी थकवले, होम मैदानाला कुलूप ठोकले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या मालकीचं असलेलं होम मैदान गड्डा यात्रा कालावधीत 16 डिसेंबर ते 31 जानेवारी या दरम्यान दरवर्षी यात्रेसाठी सिद्धेश्वर देवस्थानला दिलं जातं. सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून मनोरंजनाचे मोठे स्टॉल्स उभारणाऱ्या राणू या ठेकेदाराला दरवर्षी मैदानाचा मोठा भाग दिला जात होता. गेल्या वर्षीचे 1 कोटी रुपये आणि यावर्षीचे 1 कोटी रुपये असे 2 कोटी रुपये या राणू नावाच्या ठेकेदारानं सिद्धेश्वर देवस्थानला दिले नाहीत. त्यामुळे सिद्धेश्वर देवस्थाननं मनोरंजनाच्या स्टॉल्स साहित्य घेऊन जाता येऊ नये यासाठी होम मैदानाच्या गेटला कुलूप ठोकलंय.
कमिटीचं आणि ठेकेदारचा वाद आहे. आमच्या कामगार लोकांचं किंवा ड्रायव्हर लोकांचा काही एक संबंध नाही.
वास्तविक पाहता 1 फेब्रुवारीपासून या होम मैदानाचा ताबा महापालिकेकडे येतो. त्यामुळे देवस्थाननं घेतलेल्या भूमिकेबाबत महापालिकेच्या भूमी व मालमत्ता विभागाकडून काय निर्णय घेतला जातोय याकडे लक्ष लागलंय. यात्रा कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होम मैदानाची नासधूस होते, मात्र याची जबाबदारी देवस्थानकडून घेतली जात नाही. त्यामुळे तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी होम मैदान सिद्धेश्वर देवस्थानला पैसे मिळवण्यासाठी नाही तर धार्मिक विधी करण्यासाठी दिलं जाईल आणि महापालिकेनं यात्रा कालावधीतील भाडं वसूल करावं असा निर्णय दिला होता. मात्र याकडे फारसं कोणीही लक्ष दिलं नाही. आता पुन्हा सिद्धेश्वर देवस्थान आणि होम मैदानावरील स्टॉल्सचा वाद चव्हाट्यावर आला आहे. महापौर आणि उपमहापौर पदाची उत्सुकता संपली. आता Solapur च्या स्थायी समितीचं सभापतीपद कोणाकडे जाणार यामुळे भाजप नगरसेवकात लागली उत्सुकता. Solapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी Solapur जिल्ह्यात वैराग, पेनूर आणि वळसंग या ठिकाणी 3 सभा घेणार. अजित पवार यांच्याकडे असलेले पुणे आणि बीडचे पालकमंत्रीपद नूतन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे देण्यात आलं. Solapur डीसीसी बँकेच्या समोरील किल्ला बागेलगतची अतिक्रमणं महापालिकेच्या पथकानं हटवली. Solapur महापालिकेच्या सावरकर जलतरण तलावात प्रथमच ओझोनद्वारे केली जात आहे स्वच्छता. भूषण देशपांडे यांची माहिती.
ओझोन ट्रीटमेंट केलेलं, जे Solapur जिल्ह्यामध्ये अजून तरी कोणी केलेलं नाही, पण आज आम्ही ती व्यवस्था कार्यान्वित केली आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur जिल्हा कारागृहातील कैद्यांना हरिभक्तीपरायण निलेश महाराज झरेगावकर यांनी मनोरंजनातून केलं प्रबोधन. Solapur जिल्हा रुग्णालय आणि महिला व बालकल्याण रुग्णालय येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलं आंदोलन. आंदोलनानंतर 4 महिन्यांचा पगार देण्याचं आश्वासन मिळाल्यावर आंदोलन करण्यात आलं स्थगित. मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष होणार नाही, प्रफुल्ल पटेल यांची स्पष्टोक्ती. आज आमच्यापुढे विलिनीकरणाचा कोणताही प्रश्न नसल्याचं केलं स्पष्ट. अजित पवार विमान दुर्घटनेतील VSR ventures कंपनीचे विशेष ऑडिट होणार. 15 फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करण्याचे DGCAचे आदेश. अजित पवारांचा ना दशक्रियाविधी ना तेरावा, श्रीनिवास पवार यांचा मोठा खुलासा. 30 जानेवारीलाच सर्व विधी पूर्ण, पुढे धार्मिक कार्यक्रम नाहीत.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
Anil Deshmukh म्हणाले, अजित पवारांच्या विमान अपघाताची हायकोर्टाच्या नियंत्रणाखाली स्वतंत्र चौकशी व्हावी. CID काय चौकशी करते हे मला माहिती. लोकसभेत राहुल गांधी यांच्या भाषणामुळे सलग दुसऱ्या दिवशी गदारोळ. नरवणे यांचा लेख दाखवण्यापासून सभापतींनी रोखलं. पेपर फेकणारे 8 विरोधी खासदार निलंबित.
आजोबाला आणि पप्पाला लाखाच्या मताने पाडलं, मम्मीनी दोघांचा रेकॉर्ड मोडला. आता लोकसभेला तू ये दाखवतोच, धाराशिवचे खासदार ओमराजेंचं मल्हार पाटलांना ओपन चॅलेंज. पुण्यातील सिंहगड डेंटल कॉलेजला आरोग्य विज्ञान विभागाकडून दणका, कॉलेजची मान्यता रद्द, पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी कोणत्याही विद्यार्थ्याला प्रवेश घेता येणार नाही. डिंपल मेहताच मीरा भाईंदरच्या महापौरपदी, Marathi एकीकरण समितीचा विरोध डावलून भाजपचं एकगठ्ठा मतदान.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारादरम्यान म्हणाले, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि योग्य वेळी रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचं आश्वासनही पूर्ण केलं जाईल. शनी शिंगणापूर देवस्थान ॲप प्रकरणात 77 लाखांचा अपहार उघड. अहिल्यानगर सायबर पोलिसांनी नेवासा न्यायालयात 9 संशयित आरोपींविरुद्ध सुमारे 2500 पानी दोषारोपपत्र केलं दाखल. धाराशिव जिल्ह्यातील येणेगूर येथील प्रचारसभेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, सरकारनं शेतकऱ्यांना दिलेलं कर्जमाफीचा शब्द सरकार पाळणार, मात्र यामध्ये केवळ गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. पंकजा मुंडेंच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड, टेक ऑफ आधीच निष्पन्न झाल्यानं अनर्थ टळला. मंत्री पंकजा मुंडे या प्रचारासाठी छत्रपती संभाजीनगरहून लातूरकडे जात होत्या.